पंढरपूर तालुक्याचे लक्ष लागून राहिलेल्या गोपाळपूर जिल्हा परिषद गटासाठी पंचरंगी सामना रंगलेला आहे. या गटासाठी खरसुळी गावचे माजी सेवानिवृत्त सैनिक सुभेदार हनुमंत काळे यांच्या धर्मपत्नी मनीषा काळे यांनी अपक्ष म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात रणशिंग फुंकलेला आहे. सुभेदार हनुमंत काळे यांनी या परिसरात अनेक समाज उपयोगी कामे करून जनतेचे लक्ष वेधून घेतलेलं आहे. आता राजकारणात जाऊन जनतेची सेवा करण्याच्या उद्देशानं त्यांनी आपल्या पत्नीला या गटातून निवडणुकीसाठी उतरवलेलं आहे. या भागात फिरत असताना व जनतेची मतं व मनं जाणून घेत असताना अ, मेजे अ, सुभेदार हनुमंत काळे यांच्या पत्नी मनीषाताई काळे यांना जनतेचा वाढता प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सुंदर उत्तम पवार.
तुमच्या भागातून मनीषाताई काळे या निवडणुकीसाठी उभा राहिले.
हम्म.
गोपाळपूर जिल्हा परिषद गटातून त्यांनी निवडणुकीचं रणशिंग फुंकलेलं आहे. तर तुम्हाला त्याबद्दल काय म्हणायचं?
काय म्हणायचं आहे गोरगरिबाला तर ती जाणत्यातच. दुसरी सेवा म्हणजे कोण दवाखान्यात जर ऍडमिट झालं, त्यांच्या पोतर जर फोन गेला तर ती मागं मोहर बघत नाही, तर पाच लागू, पन्नास लागू, लाख लागू, तिथं सोडत्यातच. दुसरी गोष्ट, आ, त्या माणसाला पुन्हा त्रास नाही ना, माझं पैसे द्या असं. आपण रानात गेलो तर त्रास करतो मालकाला की बाबा माझा रोजगार आहे, तसं त्यांचा त्रास अजिबात नाही.
म्हणजे ती अं, पैसे कुणाला नडणे आलेला पैसे मोफत पैसे देतात.
सर सहकार्य करतात, मोफत देतात, तसं काय नाही. माघारी घ्यायचं अजिबातच तसलं काय नाव नाही.
मग हे दवाखान्याचं झालं.
दवाखान्यात आणि
बरं, ह्या अगोदर त्यांनी काय कामं केलीत का गावात?
केले ती काय असे सगळं गोरगरिबाच्या, परत म्हणलं तर असे कोणाचे बाबा दिवाळीत अडचण आली, प्रत्येक घराघरी जाऊन साखर म्हण, साडी म्हण, ही पो पोच केले भाऊ म्हणून भाऊबीज त्यांनी.
काय काय केले?
परत द दसऱ्याचा महिना होता, गोरगरिबांना कामं नाही ती, त्यांना फराळीचं हे सगळं साहित्य आम्ही घरोघर वाटप केली त्यांच्याबरोबर. आणि त्यांना आमचं म्हणणं आहे की आता ह्या सगळ्या जनतेने एवढ्या बार शिट्टीलाही मत केलं पाहिजे आणि शिट्टी ही निवडून आणलीच पाहिजे. ही आपल्या देशाची सेवा केल्यानंतर आपल्या गावाची सुद्धा सेवा, ग्रामीण भागात सगळ्या शाळेंची सेवा, त्यांनी शाळेवर सुद्धा लय सुविधा दिल्या की बाबा पेन असू, खावा असू, किंवा आमच्याच खरसुळीला दिला नाही, विटा असू, चळा असू, पोरगाव असू, खाली चिंचोली असू, सुस्ता असू, ह्या सुद्धा शाळेवर त्यांनी देऊ शकली. खावा असू, काय बी त्यांनी म्हणजे असं काय त्यात भेदभाव केला नाही.
शरद उत्तम पवार.
गोपाळपूर जिल्हा परिषद गटातनं खरसुळी खरसुळी गावचे अ, सेवानिवृत्त अ, सैनिक की ज्यांनी देशाची सेवा केली, देशाच्या अ, सैनिकामध्ये ते सुभेदार पदावर कार्यरत होते, त्यांनी आता त्यांच्या पत्नीला या गटातून निवडणुकीसाठी उभा केलेला आहे.
हं. हं. हं.
तर अ, तुमचं काय मत आहे त्याबद्दल?
त्यांनी तीस वर्षे चांगली देशाची सेवा केली.
बरं.
आता त्यांना जनतेची सेवा करायची आहे. त्यासाठी त्यांना सगळ्यांनी सपोर्ट करायला पाहिजे.
तुमचा सपोर्ट आहे का?
हो, माझा स्वतः सपोर्ट आहे.
खरसुळी गावाबद्दल काय, त्यांनी खरसुळी गावात काही विकास कामं राबवली होती का?
हो, राबवले. तर आधी कोरोनाच्या काळात त्यांनी सुरुवातीला पूर्ण गावाला अ, आपलं सो खर्चानं पूर्ण हे करून दिलं. सॅनिटायझर घरपोच सगळ्याशीला, मास्क घरपोच केलेत आणि गावातून पूर्ण फवारून वगैरे स्वच्छ हे करून दिले सो खर्चातून.
तो खर्च
त्या टायमाला त्यांची इच्छा म्हणजे असं काही नव्हतं, पण त्यांची जनते सेवाची मनाची होती ती त्यांनी सिद्ध केली. तेव्हा दोन हजार कोरोनाच्या काळात दोन हजार बावीस साली.
आता गावातून कसा आहे सपोर्ट आहे त्यांना?
गावातून ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के सपोर्ट गावातून फुल आहे.
जिल्हा परिषद गोपाळपूर गट पंढरपूर तालुक्यातील बहुचर्चित गट आहे. या गटातून आपल्या धर्मपत्नी मनीषा ताईला तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उभं केलेलं आहे. त्यामागचा उद्देश आणि विजन काय असणार?
अ, सर्वप्रथम अ, सर्वांना नमस्कार, जय हिंद. मी सुभेदार हनुमंत काळे, खरसोळी. मी माझ्या सुविद्य पत्नी सौ मनीषा हनुमंत काळे यांना गोपाळपूर गटातनं जिल्हा परिषदसाठी सदस्य म्हणून निवडणुकी रिंगणात उतरवले. अ, आमचं व्हिजन असं असणार आहे की जे काय आ- आजच्या जी काय आजची वेळ आहे, ह्या वेळेला आजपर्यंत जिल्हा परिषदची कामं आणि जिल्हा परिषदच्या कुठल्याही योजना कागदावरच राहिली. व्यक्तीच्या असं अं, चित्र दिसते की आजपर्यंत कुठलं सिंगल जिल्हा परिषदचं कुठं काम झालेलं दिसत नाही अजिबात. तर अम, नव्वद टक्के लोकांना तर जिल्हा परिषदचं काम काय आहे हे सुद्धा माहित नाही गावखेड्यातून. आता इथं होतं विषय असा की प्रत्येक शहरातला मोठा बिल्डर, मोठा कॉन्ट्रॅक्टर असं जिल्हा परिषदला उभा राहतो आणि ग्रामीणचा विकास करायला पळतो. तो रा- तो जो बेसिक फाउंडेशन असते शहरातलं, पण तो गावाकडे येऊन ते त्याचं ते बिल्डरशिप चालवायची असती, तर हे जिल्हा परिषद हे एक साधन बनवून अ, ह्या निवडणुकीत उतरतो. परंतु जिल्हा परिषदची काही मेन काम आहे ती ग्रामीण भागातील लोकांच्या नागरिक सुविधा, स्वास्थ्य सेवा, तसेच अ, स्वच्छता, पाणी, स्वच्छ पाणी पिण्याचे साधन, लोकांना चांगले रस्ते आणि जे मूलभूत सुविधा प- पाहिजेत लोकांसाठी, त्याच्यावर अजिबात कोणाचं लक्ष नाही.
आमच्या डोक्यात एकच आलं की आता एकतर ह्या सगळ्या अवस्था बघितल्या, पूर्ण ग्रामीण भागात आमच्या पंचक्रोशीमध्ये पंधरा सोळा गावामध्ये फिर फिरतोय आम्ही. गेले सात आठ वर्ष झालं आमचा सर्वे चालूच आहे. तर त्यामध्ये आम्ही एकच पाहिलं की अजिबात कुठल्याही गावांचा विकास नाही. शहरांचा तर चाललंय रोजच काही ना काही नवीन विकास येतोच, पण गावाखेड्याकडे लक्ष द्यायला कुणाला वेळच नाही.
या अगोदर तुम्ही गावासाठी, तुमचं जे मूळ गाव आहे खरसुळे, या गावासाठी सुद्धा तुम्ही भरपूर समाजसेवेची कामं, एक समाजाच्या हिताची हिताचे उपक्रम सुद्धा राबवले आहेत.
हा,
त्या अं, समाज हिताच्या कामाचा तुम्हाला जिल्हा परिषदेच्या नोंद काय फायदा किंवा उपयोग होईल का?
अवश्य. मला असं आवर्जून सांगावं वाटतं की मग आम्ही गेल्या सात आठ वर्षापासून कोविड पासून ते आतापर्यंतच्या वेळेत म्हणजे जे बी समाजोपयोगी उपक्रम बरेच राबवलेत. एकतर आम्ही लोकांना स्वच्छ पाणी, जे काय आरो वॉटर वगैरे ह्याच्यासाठी लोकांना आम्ही प्रेरक केलंय आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही ह्या सुविधा केलेत. स्वखर्चातून त्यांना काय एक पन्नास टक्के आम्ही त्यामध्ये आपलं हे भांडवल टाकून, पन्नास टक्के त्यांचं भांडवल टाकून असं बऱ्याच शाळामध्ये इकडं अशा ठिकाणी आम्ही हे काम केलेलं आहे. त्याच्याशिवाय जे काही नागरी सुविधामध्ये स्वच्छता आणि स्वास्थ्य सेवा ह्याच्यामध्ये पण आम्ही स्वखर्चातून दरवर्षी शिबिर भरवतोय, स्वास्थ्य आरोग्य शिबिर. तर त्या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून कमीत कमी आमच्याकडे इतका सर्वे तर आहे की कुठल्या गावात कुठल्या रोगाचे किती पेशंट आहेत हे आमच्याकडे कागदोपत्री आहे. ह्या गावात किती कॅन्सर पेशंट आहेत, किती एच आय व्ही आहेत किंवा बाकी अजून जे काय वेगवेगळ्या जे रोग आहेत लोकांना त्या कुठल्या ह्याच्यावर काय आहे. आणि प्रत्येक खेड्यातील जे काही डॉक्टर्स वगैरे आहेत ते बऱ्यापैकी की ही ह्याची डिटेल कुठंच मिळाली नाही आम्हाला, पण ते आमच्याकडे आहे.
अं, मला एक अजून एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की तुम्ही सध्या देशी सेवेत कार्यरत आहात, तुम्ही भारतीय सैन्यामध्ये मोठ्या पदावर काम करता. तुम हां सध्या तुम्ही निवृत्त सेवानिवृत्ती घेतलेली आहे असं कळतंय.
रिटायर. हा,
तर अं, देशी सेवेबरोबर राजकारणात येऊन तुमचा उद्देश काय असणार आहे बाबा, कशा पद्धतीने तुम्ही जनतेची सेवा किंवा समाजाची सेवा करणार?
असं आहे बघा, बेसिकली समाजकार्य करायला जरूर गरज नाही की मी राजकारणातच यावं, पण सध्याची जी राजकीय स्थिती बघता माझ्यासारख्याला एक गोष्ट ह्या गोष्टीचं खूप उद्विग्नता व किंवा त्याचं मला एक म्हणजे असं वाटतं की जर आपण ह्या प्लॅटफॉर्मचा जर फायदा नाही घेतला तर ह्या ठिकाणी चुकीची माणसं येऊन ते आपला फायदा करायला, जनतेचं शोषण करायला चालू करणार.
बरोबर
केवळ आणि केवळ ह्या विचारानंच आम्ही डोक्यात घेतलं की चुकीच्या माणसांना आपल्या डोक्यावर घेण्यापेक्षा का नाही आपण, का नाही आपली हिंमत, का नाही आपण कुठं कमी पडतो.
बरोबर
मग आपला समाज, जी काही आपला बहुजन समाज आहे, ह्या सगळ्यांसाठी आपण जर आपल्यात एवढी काम करण्याची तीव्र इच्छा आहे तर मग आपण हे एखाद्या प्लॅटफॉर्मवर येऊन का नाही करू शकत?
अगदी बरोबर.
एवढ्याच कारणासाठी राजकीय ह्या सिस्टमचा आम्ही विचार केला.
आता पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर जिल्हा परिषद भौगोलिकदृष्ट्या जरा थोडा विस्कळीत आहे, म्हणजे नदीचा प्रॉब्लेम पडतो, तर या भागात जे काही प्रलंबित प्रश्न आहेत विकास कामाचे, ते कसे तुम्ही सोडवणार?
बघा, एक तर काय आहे की सध्या कनेक्टिव्हिटी ह्या भागाला थोडीशी मुश्किल म्हणजे अवघडच आहे. जर मुंडेवाडी किंवा असं पुळूज हे असं जर कनेक्टिव्हिटी घेतली तर खूप असं गॅप राहत आहे. पण मेन असं आहे की एक आम्ही एक मागणी करणार आहे एका ब्रिजसाठी, जे की आंबे ऑलरेडी तो प्लॅनिंग मध्ये आहे, आंबे चळे ते पुळूज विटे ह्या गॅपमध्ये नदीवर एक पुलाची मागणी करतोय, जेणेकरून की ह्या गोष्टी म्हणजे हे पॉकेट एक सेपरेट होऊन जाईल आणि लोकांना एक चांगलं दळणवळणाचं साधन मिळून जाईल. त्याच्याशिवाय आरोग्य सेवावर आमचा खास भर राहणार आहे. त्याच्याबरोबरच जे काय आपल्या चालू शाळा, जिल्हा परिषद शाळांचे प्रश्न आहेत, बऱ्यापैकी गावातल्या शाळामध्ये मी स्वतः जाऊन सर्वे केला आहे की शाळा पूर्ण बंद झाल्यात आणि प्रत्येक जे काय जे लोक सधन आहेत त्यांची तर मुलं जातात चांगल्या शाळेला, पण जे काय जे काही कमजोर समाज आहे किंवा जे काही लोक थोडं गरीब आहेत ह्या पद्धतीचे जे आहे सिस्टम त्यांना शक्य नाही. त्यामुळं आता तर असं दिसायला लागलंय की बऱ्यापैकी पालक लोक मुलांना परवडत नाही म्हणून शाळेत सुद्धा पाठवत नाहीत. कारण जिल्हा परिषद शाळा ही एक पर्याय होता, पण त्या शाळाच बंद झाल्या तर गोरगरिबांनी कुठे जायचं? मी असे बऱ्याच केसेस बघितले ह्या भागात की मुलं पालक काय करलेत, मजूर वगैरे की त्या मुलाला बी सोबत शेतात घेऊन यायले, म्हणजे काय करायचं, आम्हाला शाळाच नाही, गावात होती ती शाळा बंद पडली आणि जे की ज्यांच्याकडे पैसा आहे ते बसेसनं पाठवतात बाहेरच्या प्रायव्हेट शाळामध्ये. हे लय विचित्र एक स्थिती बनली आहे शिक्षणाची, ह्याच्यावर थोडा आमचा जास्त भर राहणार आहे. याच्याशिवाय जे काय गावातलं जे जे रस्ते आहेत किंवा गावामध्ये जे काय ग्रामपंचायत कामं करताय त्या कामावर पण जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने काहीतरी एक लक्ष असलं पाहिजे. ह्या गोष्टीवर आम्ही भर देणार आहे. आता काय होतंय, जिल्हा परिषदचं काय काम आहे आणि ग्रामपंचायतचं काय काय काम आहे हे कुणाला कळायला मार्ग नाही. कारण त्यांचं इलेक्शन आलं का हा म्हणतो मी हे केलंय, त्याचं इलेक्शन आलं का म्हणतो तो हे मी केलंय. हे समजाना झालं लोकांना की कोण काय करतंय. मग ह्याची एक व्यवस्थित छाननी झाली पाहिजे, कुठं तर ह्याचं मूल्यांकन प्रत्येकाचं झालं पाहिजे. आणि अशा पद्धतीने बरेच इश्यू आहेत. गावाखेड्यांकडे अजिबात कोणाचं लक्ष नाही. मोठे राजकारणी फक्त मतदान आलं का गावात येतात गाड्या घेऊन, मोठा त्यांचा ताफा घेऊन एसी मध्ये बसून. त्यांना काय गावातले प्रॉब्लेम मला नाही वाटत की त्यांना काय समजतंय किंवा त्याचं काय त्यांना घेणं देणं आहे. ह्या सगळ्या गोष्टीसाठी गावात राहणारा एक शेतकऱ्याचा मुलगा आणि शेतकऱ्याचीच मुलगी किंवा अशा परिवारात गावखेड्यात वाढलेलाच माणूस पाहिजे, ज्याला ज्याचा कसल्याही बिझनेसशी संबंध नाही, तो कॉन्ट्रॅक्टर नसला पाहिजे, तर त्याचा बाकीचं काय नाही. आणि त्यामुळेच आम्हाला असं वाटतं की आम्ही ह्या गोष्टीसाठी एक लोकांच्या मनातला अपेक्षित उमेदवार आहे, त्यामुळे आम्ही ह्या गोष्टीत लोकांच्याच सांगण्यावरून सर्वेवरून आम्ही ह्यात भाग घेतलाय.
समोरचा उमेदवार प्रस्थापित आहे, त्याचं आव्हान कसं स्वीकारतं?
महत्वाचा मुद्दा असा आहे की जरी ते प्रस्थापित असले, त्यांचं कार्यही त्यांच्या त्यांचा विषय आहे. आम्ही दुसऱ्याचं मूल्यांकन करत कधीच बसत नाही.
बरोबर,
आम्हाला ते त्यांनी काम चांगलं काम केले, त्यांनी कोळूचं हॉस्पिटल असू द्या, बऱ्यापैकी त्यांचे काम आम्ही बघितले. आणि राहिली गोष्ट एकच की थोडीशी जे काय अजून राहिलेत काम आणि त्या त्याच्यामध्ये जे काय अजून करता येईल आम्हाला ते आम्ही करू. पण आम्ही दुसऱ्याचं मूल्यांकन करत बसण्यात आम्हाला जेवढा रस नाहीये. आम्ही काय करू शकतो हे आम्ही बोलू शकतो. बाकी आमचं कुणावर बी अशा पद्धतीचं आम्हाला राजकारण नको आहे, कुणाला त्रास देऊन करायचं. जर लोकांनी ऍक्सेप्ट केलं आम्हाला तर आम्ही अवश्य लोकांना सेवा हे करू.
अगदी बरोबर. आता मतदारांना काय म्हणजे मतदारांच्या अपेक्षा किंवा याबाबतचं विजन किंवा मतदारांना तुम्ही आव्हान काय कराल?
सर्वप्रथम मतदारांना माझं हे आव्हान आहे की गोपाळपूर गट हा ओपन महिला ह्यासाठी रिझर्व्ह होता, जे काही आरक्षण मिळतंय सर्वसाधारण.
सर्वसाधारण
आणि ह्या गटामध्ये विषय असा आहे की पंधरा सोळा गावातल्या लोकसंख्येचा जर तुम्ही विचार केला तर त्या ठिकाणी बहुसंख्यक समाज हा ओपन आहे.
बरोबर.
ऐंशी टक्के लोक ही ओपनचे आहेत. माझं एकच म्हणणं आहे की जर ऐंशी टक्के लोक ओपनचे आहेत तर तुम्ही त्या ठिकाणी ओपनचाच एखादा त्यांच्यातला बहुसंख्यक आहे त्या लोकांमधलाच आरक्षणानुसार जर घोषित केलंय तर तो उमेदवार का नाही देत? बरं, त्यामध्ये तुम्हाला अडचण काय आहे?
बर, आणि जबरदस्ती तुम्ही मोठे पक्ष आहे म्हणून जर काही करत बसला, तुमच्या मनाचे निर्णय घेतले तर त्याला आम्ही जनता मान्य करेल ह्याचा हा तुम्ही असं कसं ग्रह लावून घेताय? असं जनता मान्य करत नसते. प्रत्येकाला नेतृत्व क्षमता आहे आणि आपण काही कुणाला म्हणत नाही की त्यांना का देताय आम्हाला का देताय, असा विषय नाही. ही आहे ओपन समाजाच्या स्वतःच्या एक स्वाभिमानाचा. ऐंशी टक्के लोकांमध्ये असा एक कोणी माणूस नाही का की जो ह्या भागाला लक्ष देईल किंवा ह्या भागाचं नेतृत्व करेल जिल्हा परिषद सदस्याच्या रूपानं आणि काम करेल लोकांची. मग ह्या गोष्टीची जेव्हा आम्हाला तीव्र उणीव भासली तेव्हा आम्ही त्या गोष्टी त्यात लोकात जाऊन सर्वे केलाय आणि माझं लोकां मतदारांना एकच बोलणं आहे, तुम्ही ह्याच्यावर चांगला विचार करा. एक तर स्वाभिमानाचा प्रश्न शंभर टक्के आहे, काय डाऊट नाही, तरी पण आजपर्यंत महाराष्ट्राला ह्या ओपन समाजाच्याच लोकांनी चांगलं नेतृत्व दिलेलं आहे, ही पण तेवढंच सत्य आहे, त्याला तुम्ही नाकारू शकत नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अं, वारसा सांभाळणारी लोक आहे. अशा पद्धतीने आपण जर नाही विचार केला तर मग आपण येणाऱ्या पिढीला किंवा बाकीच्यांना आपण काय देणार आहे, त्यांना काय आपण पुढं शिकवण कशाची देणार आहे? माझं एवढंच म्हणणं आहे मतदारांना की विचार करा व्यवस्थित, कुणाच्याही दबावाला आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता किंवा कुणाच्याही कुठल्या दबाव तंत्राला भीक न घालता स्वच्छ मनानं, तुमच्या विचारानं आणि स्वाभिमानानं जगायचं असेल तर तुम्ही अवश्य ओपनचा उमेदवार आहे. माझ्या सुविद्य पत्नी सौ मनीषा हनुमंत काळे चार अनुक्रमांक चार वर आहे, त्यांचं चुनाव चिन्ह शिट्टी आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की आम्हाला ह्या सर्व संवैधानिक प्रक्रियेनुसार तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही अवश्य तुमच्या कामाला तत्पर राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेजर हनुमंत काळे यांच्या पत्नीला तुम्ही का मतदान करणार?
हां, ते देशाची सेवा केली म्हणून.
आपले फौजी साहेब आहेत, आज देशाचं रक्षण करतात आणि देशाचं रक्षण करत असताना काही लोकांच्या आमच्या ग्रामीणमध्ये, खरसोळीमध्ये असो किंवा कुठेही असो, या गावात जर जिथं जर अशी काही अडचण आली त्यावेळेस आम्ही साहेबांना फोन केलं, साहेब जर समजा बाउंड्रीवर जर असेल तर काही लोकांना मदत करण्यासाठी गावातल्या लोकांना आमच्यापर्यंत पोहोचवतात. गोरगरिबांची मदत हे पहिल्यापासूनच साहेब करतात. बाउंड्रीवर असताना सुद्धा त्यांचं लक्ष आमच्या गावावर आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे सगळेच आभारी आहे. आमच्या गावातले ग्रामीणमध्ये तर सगळेच आभारी आहेत, गोरगरिबापर्यंत पोहोचतात म्हणून.
तर मेजर हनुमंत काळे यांनी गावाच्या संदर्भात किंवा गावात काही विकास कामं किंवा सामाजिक विकास कामं काही राबवली?
भरपूर कामं राबवले, तर कामं जर जेवढी सांगाल तेवढी थोडीच आहेत. अं, आता बघायला गेलं तर हायस्कूल म्हणून हायस्कूलला पण मदत करतात साहेब. जिल्हा परिषद आपली मराठी शाळा, आता काही लोकांची इंग्लिश स्कूल इंग्लिश स्कूल म्हणतात, इंग्लिश स्कूल असताना सुद्धा साहेबांना वाटतं की आपल्या ग्रामीणमधली शाळा चालू राहावी, गोरगरिबांची मुलं तिथे शिकावी. ज्या लोकांना पैसा पाणी असतो ते लोक फक्त इंग्लिश स्कूलमध्ये टाकू शकतात, पण जे आम्ही सामान्य माणसं आहेत त्यांचा पण साहेब आमचा विचार करतात, त्यासाठी पण भरपूर धडपड असते. आणि म्हणजे जे वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी पण मदत असते की बाबा त्यांना पेन्सिल भेटावा, ज्यांच्या म्हणजे आता मिस्टर नाहीत त्यांच्याना पण जे म्हणतात की बाबा हजार दीड हजार रुपये जे काय भेटत असेल त्यांच्यासाठी पण साहेब आमची मदत करतात. ते म्हणजे फौजी साहेब, आपले मेजर साहेब, हनुमंत मेजर.
तर अ, कसा प्रतिसाद त्यांना तुमच्या गावात?
प्रतिसाद तर आमच्या गावात तर भरपूर प्रतिसाद आहे. डोळे झाकून आम्ही तर साहेबांना निवडून आणत, मेजर हनुमंत मेजर साहेब. मनीषाताई बघायला गेलं तर मनीषाताई तर धाडेराचे कार्यकर्ते आहेत, ते त्यांच्या पाठीमागे आमचे साहेब आहेत. ते साहेब म्हणजे मेजर साहेबांना असं वाटतं की आपल्या ग्रामीण म्हणजे काय समस्या आहे, आपल्या लोकांना जी काय त्रास होतोय, शिकण्या सवरण्याचा असू द्या किंवा महिलांचा त्रास असू द्या, जे आज रानात खुरपायला जातात त्यांच्यासाठी व्यवसाय करून देणार आहेत.
तर मनीषा ताई उभा राहिले निवडणुकीसाठी, तर त्यांचं चिन्ह काय आहे?
मनीषाताईंचं तर डोळे झाकून सगळी लोक सांगतात, आंधळी माणसं पण सांगतात चार नंबर शिट्टी, शिट्टीचं बटन दाबून आपल्या साहेबाला विजय करायचा, मनीषाताईंना निवडून आणायचा. आणि आमच्या चेहऱ्यावर जर हसू ठेवायचा असेल आणि सगळ्याच महिलांना, सगळ्याच गोरगरिबांना जर हसू ठेवायचा असेल तर शिटी आणून दिलीच पाहिजे. आणि सगळ्याला कळकळीची विनंती आहे की आपण शिटी आणायचीच म्हणजे आणायचीच.